गोदाकाठ पत्रकार संघ व सायखेडा पोलीस स्टेशन येथे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं रविवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीच्या आवारात आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात एकल महिला तृतीय पंथीयांना मान सन्मान मिळवून देण्यासाठी या कार्यक्रमात महिलांनी सहभाग नोंदवल्याने तृतीय पंथीयांना प्रथमच सुवासीन होण्याचं भाग्य लाभलं. तृतीयपंथीयांना त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी गोदाकाठ पत्रकार संघाला सायखेडा पोलीस स्टेशननेही यावेळी सहकार्य केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला निर्मला खर्डे, उर्मिला गुरु, हेमा गुरु, भक्ती पालवे, प्रीती पाटील, महाज्योतीच्या समन्वयक सुवर्णा पगार, पोलीस उपनिरीक्षक योगिता पाटील यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी बोलताना सुवर्णा पगार यांनी महिलांनी स्वावलंबी होत सन्मानाने आयुष्य जगता यायला हवं, यासाठी सावित्रीबाई फुले वाचायला हव्यात. तृतीयपंथी समाजाच्या नेहा व रोशनी यांनीही यावेळी आपल्या भावना व्यक्त करत आपल्याला हा क्षण सार्वजनिक कार्यक्रमात पहिल्यांदाच प्राप्त झाल्या असल्याचं सांगितलं. स्वतःला सिद्ध करताना समाजात आमचं अस्तित्व अधोरेखित होण्यासाठी तुमच्या सहकार्याची अपेक्षा असल्याची भावनाही यावेळी व्यक्त केली. अशफाक शेख, निर्मला खर्डे यासह इतरही अनेक महिलांनी यावेळी आपली मनोगत व्यक्त करताना कार्यक्रमाचं कौतुक करताना तृतीयपंथी महिला भगिनी, एकल महिलांसह विधवा महिलांचाही सन्मान केला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन राजेंद्र आहेर तर आभार पोलीस पाटील अरुण बोडके यांनी मानले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील, उर्मिला गुरु, हेमा गुरु, रोशनी राशी, जीविका, निकिता, नेहा, भक्ती, निलेश पालवे, प्रीती, सुनील पाटील, पोलीस उपनिरीक्षक योगिता पाटील, महिला पोलीस कविता चौधरी, उर्मिला काठे, सुनीता बोडके, संध्या पानसरे, अश्विनी वाजे, शीतल चक्रनारायण, शमीना शेख, ॲडव्होकेट तेजल पवार, खेरवाडी ग्रामपंचायतच्या सदस्या योगिता पाटील यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी आलेल्या हेमा गुरु यांनी यावेळी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. खऱ्या अर्थाने गोदाकाठ पत्रकार संघ व सायखेडा पोलीस स्टेशनच्या वतीनं आयोजित हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात संक्रांतीचं वाण लुटलं. प्रथमच अशा सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी झाल्याने आनंद होत असल्याचं त्यांनी व्यक्त केलं. त्याचबरोबर ॲडव्होकेट तेजल पवार यांनीही आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. आजवर उपेक्षित असलेल्या तृतीयपंथी भगिनींना ही कार्यक्रमात सहभागी करून घेतल्याने खऱ्या अर्थाने हळदी कुंकवाचा हेतू साध्य झाल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमावेळी पोलीस पाटील खेरवाडी यांचा विशेष सत्कार झाला. नुकत्याच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत तामसवाडी येथील आनंद कांदे या युवकाची निवड डीवायएसपी म्हणून झाली. या निमित्ताने गोदाकाठ पत्रकार संघ व पोलीस स्टेशनच्या वतीनं बाजीराव कमानकर, संजय भागवत यांनी सत्कार केला.
गोदाकाठ भागात प्रथमच असा उपक्रम राबविला असल्याने पोलीस स्टेशनच्या वतीने उपनिरीक्षक योगिता पाटील व गोदाकाठ पत्रकार संघाचा सत्कार उद्योजक विलास पाटील यांनी केला. गोदाकाठ पत्रकार संघ व सायखेडा पोलीस स्टेशनच्या वतीनं आयोजित हळदी कुंकू कार्यक्रमामध्ये तृतीय पंथी महिलांनाही सहभागी करून घेतल्याने आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी पाहायला मिळाला. Star twenty four fast न्यूजसाठी पुष्कर भन्साळी, निफाड.